सोशल मीडियाचा जमाना आहे, एका जणाने जे केलं ते सर्वच जण करत असतात. आता तुम्ही सध्या सोशल मीडियावरती बघत आहात, इंस्टाग्रामवरती बघत आहात, यूट्यूबवरती बघत आहात की सर्वच जण आता काय करत आहे, एक काचेचा ग्लास घेत आहे आणि या काचेच्या ग्लासमध्ये हळद टाकत आहेत. एक चंपा हळद टाकत आहे, एक चम्मच हळद टाकत आहे आणि जे काही हळद आहे ती हळद मग त्या ग्लासमध्ये दिसते, पाणी त्यामध्ये असतं आणि हळद हळूहळूपणे खाली येते आणि हे जे काही थोडं मत म्हणजे हे एकदम दिसायला चांगलं वाटतं आणि त्यामुळे अनेक जण याचे व्हिडिओ बनवून इंस्टाग्राम असो, यूट्यूबवरती असो, सर्वीकडे असे व्हिडिओ सर्वच जण टाकत आहेत. तर बघा, आता तुम्हाला मी सांगतो, चुकूनही करू नका पाण्यात हळद. तर एक धोक्याचा इशारा देण्यात आलेला आहे. काय बातम्या हे नीटपणे समजून घ्या, सर्व नीटपणे समजून सांगतो. माझी प्रतिक्रिया पण तुम्हाला भेटणार आहे व्हिडिओमध्ये, त्यामुळे तुम्ही सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघा. हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. आता तुम्ही पण असा प्रयोग केला असेल, एक काचेचा ग्लास घेतला असेल, तुम्ही पण यामध्ये हळद टाकले असेल आणि हे जादू टाईप जे दिसतं ना तसं तुम्ही केलं असेल. तर बघा, एका जणाने असं केलं, त्यानंतर सर्वच जण असं करायला लागले आणि हा सोशल मीडियाचा जमाना आहे. एका जणाने जर काही पण केलं तर सर्वच जण त्याला फॉलो करतात आणि सेम त्याच पद्धतीने जो काही कारनामा आहेत, जे काही ट्रेंडिंग आहे ते करत असतात, बरोबर. मागच्या वेळी भरपूर गोष्टी झाल्या, त्या फॉलो करून सर्व जणांनी ते पुन्हा तसं केलं आणि आता सध्या चालू आहे सोशल मीडियावरती काचेच्या ग्लासमध्ये हळद टाकणे आणि मग ते सर्वजण करत आहे. बघा, आता चुकूनही तुम्ही करू नका पाण्यात हळद. बघा, धोक्याचा इशारा, धोकादायक इशारा देण्यात आलेला आहे. आता धोकादायक इशारा का देण्यात आला आहे? आता हे तर नॉर्मल आहे, तुम्ही सर्वजण म्हणाल ही गोष्ट तर नॉर्मल आहे, ग्लासमध्ये हळद टाकणं यामुळे काय धोक्याचा इशारा, बरोबर आहे की नाही? तुम्ही सर्वजण म्हणाल. आता ज्यांचा विश्वास बसतो आणि ज्यांचा विश्वास बसत नाही अशा दोघांनी हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि माझी प्रतिक्रिया काय आहे ते पण मी तुम्हाला सांगतो. हे बघा, तर अरुण कुमार नावाचे जे काही ज्योतिष आहेत ते म्हणत आहे असं, मी नाही म्हणत आहे बरं, आम्ही नाही म्हणत आहे. जे काही अरुण कुमार नावाचे ज्योतिष आहेत त्यांनी याबद्दल माहिती दिलेली आहे. त्यांनी असं सांगितलेलं आहे की जो काही तुम्ही ट्रेंड करत आहात, पाण्यात हळद, ग्लास पाण्यात हळद टाकण्याचा जो काही ट्रेंड तुम्ही करत आहात तर हा एक धोकादायक इशारा आहे. तर घरात संकट येईल किंवा भूत प्रेतसाठी जो काही तंत्रविद्या करतात त्यासाठी हे केलं जातं किंवा या त्याचाच एक प्रकार आहे असं ते ज्योतिष म्हणत आहेत. घरात यामुळे नकारात्मक ऊर्जा येते असं ते ज्योतिष म्हणत आहेत. तर बघा, आता तुम्हाला मी माझी प्रतिक्रिया देतो. हे बघा, विश्वास बसो या ना बसो, परंतु बघा जे कोणी करतं ते सर्वच जण करतात. माझं फक्त एवढंच म्हणणं आहे, तुम्ही हे पाण्यात हळद टाकून काय सिद्ध कराल, बरोबर आहे की नाही? हां, तुम्हाला व्हिडिओज टाकायचे आहेत ना, मी तुम्हाला माझी प्रतिक्रिया सांगत आहे. ज्योतिषांनी काय सांगितलं ते बाजूला ठेवा, मी तुम्हाला काय सांगते ते समजून घ्या. आता बघा, तुम्ही हे पाण्यात हळद टाकत आहेत आणि तुम्हाला यावरून लाईक मिळत आहेत, व्ह्यू मिळत असतील किंवा लाईक मिळत असतील, फॉलोअर्स वाढत असतील, परंतु बघा जे पण ट्रेंडिंग येतं ना ते फक्त तात्पुरतं चालतं. एक गोष्ट क्लिअर करून सांगतो, आता मी पण यूट्यूबर आहे, तुम्हाला नीटपणे समजून सांगतो. जी पण गोष्ट येते ना ट्रेंडिंग ती फक्त तात्पुरती चालते. त्यानंतर जरी तुमचे फॉलोअर्स पण वाढले ना, नंतर तुम्ही दुसरा व्हिडिओ टाकला तर तो चालणार नाही. कारण जे जेव्हा चालतं ते तेव्हाच चालतं, नंतर काहीच चालत नाही. समजलं तुम्हाला? आता नीटपणे समजून घ्या मी तुम्हाला काय सांगत आहे. हे बघा, तर जरी तुम्हाला व्हिडिओज बनवायचे आहेत तर चांगले माहिती देण्याचे व्हिडिओ बनवा, लोकांना काहीतरी शिकवा, म्हणजे त्यामुळे तुमचे फॉलोअर्स कायम तुमचे टिकेल आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही त्याकडून सोशल मीडियावरून पैसे देखील कमवू शकता. उगाच तुम्ही कोणी जे करतं ते करत बसायचं आणि त्यामध्ये तुमचा टाईम जो आहे तो टाईम जातो. महत्त्वाचं काय आहे, टाईम जातो. हे बघा, तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही करा, काही टेन्शन नाही. परंतु मी तुम्हाला काय सांगत आहे, माझी प्रतिक्रिया तुम्हाला मी काय देत आहे तुम्हाला समजलं असेल की असं करून आपलाच टाईम जातो ना. हे याच्यामध्ये ग्लासमध्ये हळद टाकायची आणि मग ते लहान लहान मुलांसारखं ते बघायचं, ह्याला काही अर्थ नाही ना, बरोबर आहे की नाही? तुम्ही कराल किंवा नाही कराल मी काही त्यामध्ये तुम्हाला बोलू शकत नाही, तुमचा प्रश्न आहे, तुमची मर्जी आहे, बरोबर आहे की नाही? परंतु जे काही अरुण कुमार आहेत ते म्हणत आहे की हे तुम्ही चुकूनही करू नका. पाण्यात हळद टाकल्याने एक नकारात्मक गोष्ट घरातील एक हे जे काही भूतप्रेतसाठी तंत्रविद्या असतात त्यासाठी केलं जातं असं तसं. आता त्यांनी जो व्हिडिओ टाकलेला आहे त्यां त्यांना पण प्रतिक्रिया ज्यांनी हे केलेलं आहे त्यांनी दिलेली आहे. आता जे हे करत आहेत ग्लासमध्ये हळद टाकण्याचं काम, तर यांनी देखील त्यांना प्रतिक्रिया दिली आहे की आता हळद ग्लासमध्ये टाकले तर काय होईल, हळद तर टाकतात ना, बरोबर आहे की नाही? हळदीने आंघोळ पण करतात, बरोबर आहे, सर्वांचं म्हणणं बरोबर आहे, ठीक आहे. आपण विश्वास जरी आपण यावरती करत नाही, अशा गोष्टींवरती करत नाही की धक्कादायक इशारा वगैरे या गोष्टीवर जरी आपण विश्वास करत नाही, तांत्रिक फांत्रिक जे काही आहे ते यावरती आपण जरी विश्वास करत नसाल, परंतु मी तुम्हाला माझी प्रतिक्रिया सांगत आहे, यामुळे आपला टाईम वेस्ट जाऊ शकतो. आपण कामाचे व्हिडिओ बनवा, कामाचे, ओके, कामाचे व्हिडिओ बनवा ना.
कामाचे व्हिडिओ बनवा, बरोबर आहे की नाही? बस एवढंच माझं तुम्हाला सांगणं आहे की तुम्ही हे जे काही ट्रेंड आहे पाण्यात हळद टाकणं हे चुकूनही करू नका. धक्कादायक इशारा आहे असं जे काही ज्योतिषांनी सांगितलं तर त्यांनी ती माहिती दिली आणि मी तुम्हाला माझी प्रतिक्रिया दिली. आता तुम्हाला कोणती प्रतिक्रिया आवडली ती कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझं तर एवढंच म्हणणं आहे की तुमचा टाईम वेस्ट जायला नको पाहिजे. तुमचा टाईम हा किमती आहे आणि तुमचा टाईम हा चांगल्या कामासाठी वापरा. शंभर टक्के तुमचा फायदा होईल, मी गॅरंटीने सांगतो. कारण यामध्ये आपला टाईम जातो. एकदम सिम्पल सोप्या भाषेत मी तुम्हाला सांगत आहे. हो, ज्यांना माझी बात आवडली असेल त्यांनी मला कमेंट करून सांगा. आणि ज्योतिषांनी पण सांगितलं की असं करू नका, चुकूनही करू नका, यामुळे एक नकारात्मक ऊर्जा घरात येईल असं वगैरे त्यांनी ते जे त्यांनी बोललं ते बोललं. तर त्यां त्यांच्या बातवरती ज्यांना विश्वास असेल त्यांनी पण कमेंट करून सांगा. आणि हा ट्रेंड फॉलो तुम्ही करत आहात, ठीक आहे. हा ट्रेंड आहे, सोशल मीडियाचा जमाना आहे. सोशल मीडियावरती एका जणाने जे केलं ते सर्वच जण करतात, ते तर तुम्हाला काही सांगण्याची गरज नाही. परंतु एक महत्त्वाचं म्हणजे यामध्ये आपला टाईम जातो, एवढंच माझं म्हणणं आहे. बस तुमची मर्जी, मग तुम्ही हा ट्रेंड करा या नको करा, मला काही त्याच्याशी घेणं देणं नाही. जी माझी बाजू होती, जे मी तुम्हाला प्रतिक्रिया सांगत होतो ते मी तुम्हाला देऊन इथे स्पष्ट करत आहे. ओके, तर अशा पद्धतीची ही माहिती तुम्हाला द्यायची होती, कारण सर्वच जण हा ट्रेंड करत आहे फॉलो. आणि अरुण कुमार जे काही ज्योतिष आहेत त्यांनी जी माहिती दिली होती ती माहिती पण मी तुम्हाला सांगितलेली आहे. ओके, ठीक आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. तर अशाच प्रतिक्रिया संदर्भात व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आपण भेटू पुढील व्हिडिओमध्ये.